तरच हे जातील, नाही तर जाणार नाही.
काय सांगाल, आज या ठिकाणी अधिकाऱ्याला पकडून ठेवलेलं आहे, घेराव टाकला, रस्ता रोको करण्याचाही प्रयत्न झाला. नेमकं या परिसरात काय त्रास आहे, किती दिवसापासून?
गेल्या पंधरा दिवसापासून इंदिरानगर त्रिमूर्तीनगर हा जो विषय आहे शेलार चौकातला डोंबिवलीतला, गेल्या पंधरा दिवसापासून अजिबात पाणी आलेलं नाही. आम्ही अनेक वेळेला ह्या अधिकाऱ्यांच्या कानावर घातलं, अधिकाऱ्यांना सांगितलं, चर्चा केली, त्यांना पत्र दिलं, एका चाळीचं पत्र दिलं, पण बघतो करतो प्रेशर कमी असं करून करून पाणी बंद आहे. गेली सहा दिवस झालं पाण्याचं थेंब पण आलेलं नाही आता तर.
बरोबर.
त्यामुळे इथल्या नागरिकांनी आम्ही सगळ्यांनी करायचं का हा विषय. आणि आता मी तुम्हाला परत सांगतो, जर या पाण्याच्या सुधारणेमध्ये आज किंवा उद्या सुधारणा झाली नाही तर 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 या झोपडपट्टीतली चार ते पाच हजार लोक घेऊन आहे ना महानगरपालिकेच्या कार्यालयावर जाणार आणि महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये हे आंदोलन करणार जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत.
आजची आजच पाहिजे, आजची आजच,
माझी विनंती आहे त्यांना की तुम्ही पाणी तात्काळ इथं पाण्याची सोय करावी, प्रेशरचा विषय आहे जो करावा.
आजची आज पाणी यायला पाहिजे. आज काच पाणी आणाही म्हणताय
तुमचं दुर्लक्ष होतंय, तुम्ही नुसतं कॅबिनमध्ये बसलेलं असता, तुम्हाला इथं झोपडपट्ट्यातलं गरिबांची दुखणी कळत नाहीयेत. आत्ताच माननीय मंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेबांशी आम्ही बोललोय, चव्हाण साहेब हे आयुक्तांशी बोललेले आहेत. पण जरी अधिकारी जर करत नसतील लगेच तातडीनं तर मात्र हजारोच्या संख्येने आम्ही सगळेजण महानगरपालिकेवरती जाणार.
काय प्रॉब्लेम काय झालाय पण?
नाही, प्रॉब्लेम आहे अधिकाऱ्याला माहित असतो ना, रोज पाणी येणार असतं, कधी सांगतात प्रेशर कमी आहे, कधी सांगतात लिकेज झाले, कधी सांगतात चोकअप आहे. हे विषय नाही आमच्यासाठी. तुमचं काम काय आहे? तुमचं काम सगळ्यांना पाणी मिळणारं काम आहे.
काम आहे.
एका ठिकाणी पाणी येतं, एका ठिकाणी पाणी येत नाही. याच झोपडपट्टीमध्ये अर्ध्या नळाला पाणी आहे, अर्ध्या झोपडपट्टीला पाणी नाही पूर्ण, काही नळाला पाणी आहे, काही नळाला अजिबात नाहीये पाणी.
हा
तुमचं काम आहे ना बघणं, हे काय आमचं काम आहे का?
हा बघा, बरोबर आहे. तुमचे कारागीर पाठवा, तुमचे माणसं पाठवा.
तुमचं काम आहे ते. तुम्ही कशाचं, तुम्ही कशासाठी नोकरी करता, करता काय तुम्ही?
या ठिकाणी आज गोंधळ घातलेला आहे, नेमकं काय कारण आहे आणि पाण्याची सुविधा या ठिकाणी काय येत नाही?
पाणी आपल्या इथे नाही येतं ना, टाकीवर ना, आपलं इथून पाणी येतं ना, प्लॅन्टवर पाणी येतं डायरेक्ट डायरेक्ट पाणी.
सर, आज सर्व नागरिकांनी तुमच्याकडे येऊन ह्याचा जाब विचारलेला आहे. नेमकी कुठली तांत्रिक अडचण इथे येत आहे पाणी न येण्याचं?
थोडं प्रेशरचा प्रॉब्लेम येत होता, प्रेशर प्रेशरमुळे थोडा चार पाच दिवसांना होता.
मग ही सम ही समस्या कधी कधी सुटेल पाण्याची?
आता होईल, आज होईल होईल होईल, एक दोन दिवसात सॉल्व्ह होईल. हां, चार पाच दिवस चार पाच दिवसांना झालं. मी पाखले, राजेंद्र पाखले.
पाण्याचा थेंब नाही. पावसाच्या पाण्याने इतक्या दिवस माणूस थांबलेला आहे. किती पाणी, पावसाचंच पाणी प्यायचं का माणसानं?
आज किती घरात पाणी येत नाही काय नेमकं?
सगळ्याच्या घरी इंदिरानगर पूर्ण या एरियातच पाणी नाहीये. त्रिमूर्ती इंदिरानगर मध्ये पाणीच नाहीये. बाया कामाला, माणसं कामाला जावं का पाणी भरत बसावं रातभर?
काय नाव तुमचं?
हा, सुशीला गोपीनाथ जाधव.
नाही, माझा अलका अलका नेरुरकर. पाणी नाही आमच्या इथे, इथेच राहते, इथे इथे
कुठला कुठला एरिया आहे? कुठला एरिया आहे तुमचा आणि किती लोकांना किती दिवसापासून पाणी मिळत
त्रिमूर्तीला त्रिमूर्ती त्रिमूर्तीला राहते. पंधरा दिवस झाले आम्हाला पाणी नाहीये. आमच्या सगळे नानांमुळे आम्ही कुठे जाणार पाण्यासाठी? तडपडणार का पाण्यासाठी? किती वेळा यायचा मोर्चा घेऊन आम्ही? आम्हाला आता प्यायला पण पाणी, आजच आम्हाला पाणी पाहिजे तर आम्ही सगळा मोर्चा तिकडे आणणार घेऊन. बस, पुरा मोर्चा जाम करणार आम्ही. आम्हाला पाणी पाहिजे म्हणजे पाणी पाहिजे.
हो साहेब, तोंड धुवायला तोंड धुवायला पाणी नाही, तोंड धुवायला
पाणी नाही, लहान लहान बाळ आहेत आमच्याकडे, आमच्या लहान लहान मुलं आहेत.
नाही? एक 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 ऐका ना.
तोंड धुवायला.